अंदाज ठरतो हा.
हा, हवामान खात्याचा तर अंदाज चुकीचा ठरतो.
सुट्टी दिली, सुट पाऊस भरपूर म्हटलं, सुट्टी दिली.
काल अंदाज लावला होता त्यांनी मुसळधार पाऊस येईल.
हो.
मी कालच म्हटलं मुलाला, उद्या तुला सुट्टी आहे, पण पाऊस पडणार नाही, ऊन पडेल.
हा हा हा, बरोबर.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर आता पुन्हा एकदा आम्ही चाललेलो आहे बाहेर. तर आज तर आज मी मस्तपैकी तुम्हाला दाखवणार आहे रूम.
हा आहे मोठा रूम आहे हा.
तर आज मस्तपैकी आपण two B H K with terrace असा बघणार आहे. तर तुम्ही ह्यो हॉलच बघू शकता किती मोठा आहे ते हॉल. आणि बाजूला समोर म्हणजे एंट्रीचा दरवाजा आहे, त्याच्या शेजारीच ही एक रूम आहे आणि रूम पण भरपूर मोठी आहे. सोबतच त्यालाच लागून अशी गॅलरी आहे.
रोड टेरेस
गॅलरी तर भली मोठी आहे, त्याच्यामध्ये वन आर के एखाद्याचा होऊन जाईल, एवढं घर असं होऊन जाईल.
हा भरपूर मोठा रूम आहे.
तर हा आहे, ही आहे बिल्डिंग. तर हा रूम जो आहे तो एकदम मोठा आहे आणि खूप छान आहे. मला वाटतं चौदाशे स्क्वेअर फीटचा हा रूम आहे. Two B H K with terrace आहे. तर आपण बघूया कसं आहे, कशी रचना आहे, काय आहे ते. तर हॉल खूप छान आहे, खूप मोठा आहे, प्रत प्रशस्त आहे. सोबतच लगेच लागून आहे हे किचन. किचन पण खूप मोठं आहे, दोन्ही साईडनी आहेत त्याला. आणि समोर रस्ता आहे, म्हणजे फ्रंटलाच आहे, रोड फेसलाच आहे. किचन पण बघू शकता तुम्ही कसं आहे. तर खूप छान आहे रूम. तर मला ना अगोदर आम्ही वेगळं राहायच्या अगोदरची रूम आठवली, जेव्हा आम्ही प्रीती आणि रुपाली आम्ही सगळे म्हणजे एकत्र होतो आणि तेव्हा भांडणाच्या अगोदर म्हणजे वेगळं व्हायच्या अगोदर आम्ही रूम बघितलेला, थ्री बी एच के होता तो. आणि तो थ्री बी एच केची आत्ता मला आठवण आली, आत्ता आम्ही हे रूम मी बघते तर. तर हा आहे दुसरा रूम शेजारीच. तर मास्टर बेड आहे त्याच्यामध्ये, तिथे बाथरूम पण आहे लगेचच सोबतच. आणि त्यानंतर हे तुम्हाला रूम मी दाखवलेले आहेत. तर खूप मस्त असा रूम आहे आणि भारी असा प्र प्रशस्त वाटत होता, मला तो खूप आवडला. आणि त्यातलं रि निसर्ग पण खूप छान आहे, तुम्ही बघू शकता निसर्ग कसं आहे. मस्त अशी हवा सुटलेली आहे, लय भारी. आणि सगळं आता हे डेव्हलपमेंटचं काम होते. तर आम्ही इथंच रूम बघायला आलो होतो एक. तर मला तो रूम छान वाटला. सगळे जर आम्ही असतो एकत्र तर आम्ही तो बघितला असता, बघायला काय हरकत नव्हती.
एक दीड लाख नव्वद.
त्या त्या
रील साठी लय भारी आहे ते.
याच्या पुढचा अजून
धबधब्याच्या इथे पण
हा, व्ह्यू
डोंगर चांगला आहे. याच्या पुढचा
त्याच्या पुढे अजून एक डोंगर आहे ना, त्या डोंगरावर लोक जातात.
लय छान आहेत. हा हा.
आता
तो चांगला आहे, याच्यापेक्षा तो पलीकडचा चांगला आहे. तिकडे लोक लय असतात.
तुम्ही तर राहायला आले की तुम्हाला करंजड आवडेल, कामोठे आवडणारच नाही.
करंजडे नाही, निसर्गरम्य लय करंजडे, मस्त वाटत.
लय भारी वाटतंय. उन्हाळा पावसाळा हिवाळा मस्त वाटतं. हे बघ, हे समोर दिसत ते करंजड आहे.
हा ना, हे हा.
आलं
बघा हे रस्ते मोठे सगळे तोडायला लागले बघा, हे सगळं तोडायला लागले.
तो आता रस्ते मोठे होते ना, डोंगर साईडचे तोडून रस्ते मोठे करतात. भरताय कोणाला देत
हा, तेच ना, पगार असे पगार दिले असते वर्ष, प्रत्येक वर्षाला, प्रत्येक महिन्याला सहा महिने जरी दिले असते तरी झालं असतं.
पगार द्यायला पाहिजे होती प्रत्येक महिन्याला वीस हजार वीस हजार तीस हजार असं बोलायचं, कर्ज काढून नाही द्यायचं.
कर्ज काढूनच दिलं ते ते चुकी लय मोठी चुकी झाली सर.
तुम्ही लय चुकी मोठी केली. मग हे बघ एअरपोर्ट आहे सगळं.
आता आज आज घर, आज कुठेही घर झालं असतं, पन्नास हजार हातात आले असते.
मग.
तर तुम्ही बघितलं घर आणि तुम्हाला असं वाटत असेल की किती वेळा घर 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 फिरताय सगळीकडं, पण आपल्याला बघून पण झालं पाहिजे. आणि एक आम्ही तर बुक केलेलं आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तर आता माझ्या मिस्टरांना त्यांची चूक लक्षात यायला लागलेली आहे भरपूर दिवसानंतर. तर अगोदर मी तर सांगत होते, पण त्यांच्या काय लक्षातच येत नव्हतं अगोदर, जेव्हा काय रूम घ्यायचं नव्हतं त्याच्यामुळं काय त्यांना लक्षात नव्हतं राहत की मी सांगायचे नका कर्ज काढू देऊ. कारण माझे मिस्टर थोडेसे आईवडिलांना न दुखवणारे आहेत, त्याच्यामुळे ना त्यांच्याकडनं जास्त सगळी अपेक्षा केली जाते आणि त्यांना बघवत नाहीत. जरी समोरचं कोण म्हणलं की आता आपल्याला पैसे नाही आहेत, लागणार आहेत, तर तू कर्ज काढ असं तसं, तर लगेच ते पागळणार आहेत असे. आणि त्याच्यामुळेच ह्याच गोष्टीचा फायदा घरच्यांनी घेतलेला आणि त्यांच्यावर कर्ज काढलेले. आणि आता जर आम्ही रूम बघाय बघतोय ना, तर रूमची कॉस्ट वगैरे बघितली आणि आपल्या हातामध्ये जे पेमेंट येते सगळं कट होऊन, लोन वगैरे कट होऊन जो पेमेंट येते ते इनफ नाही आहे रूम घेण्यासाठी. आणि मग आत्ता त्यांना असं वाटतंय की अरे आपण चूकच केली, आपण नव्हतं कर्ज काढायला पाहिजे, घरच्यांचं एवढं नव्हतं ऐकायला पाहिजे आई-वडिलांचं. तर आता त्यांना त्यांचं चूक समजते, तुम्ही ऐकलंच असाल. आता मी तर काही बोलत नाही, पण त्यांनी तेच सांगतात की नाही. तर हे असं असतं. म्हणजे आता तुम्ही म्हणाल की सारखं-सारखं तेच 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 तरी काय सांगतेस, तर आता सांगून नको तर मग काय करू, आता तेवढंच राहिलं आहे माझ्यापाशी. <laughs> नुसतं ते नाही का राग व्यक्त करण्याचं एक साधन म्हणल्यासारखं तर ते आहे. तर आता सध्या तर काहीच नाही करू शकत आहे. तर आता गेलो होतो आम्ही, तरी पण म्हटलं की आता बघूया आपण एक जोपर्यंत आपण हे नाही करत ना शेवटपर्यंत आपली जी नजर असते, जे आपल्या स्वप्नातलं घर आपलं कसं पाहिजे काय पाहिजे, तर हे बघण्यासाठी तर आम्ही पण अजूनही होप सोडलेले नाहीत. जरी पण आपण तिथं हे केलेले तरी पण ते बघत राहिलं, त्यांना पण आवडते नाही इथं नाही इथं, तिथं नाही तिथं, असं सारखं चालूच आहे त्यांचं पण. मला पण नेत असतात ते सोबत की तू पण चल माझ्याबरोबर, तुला पण आवडलं पाहिजे असं तसं, तर चाललेलं आहे. तर असं काही आहे सगळं आत्ताशी माझ्या मिस्टरांना जाणवतंय की आपण हे कर्ज वगैरे काढून खूप मोठी चूक केलेली आहे. आत्ता आपल्याला ते जरी रूम घ्यायचा म्हटलं तर ते परवडेल का? कारण भरपूर असं ते तुमच्या नावावर लोन नाही पाहिजे आणि जर तुमच्या नावावर लोन नसलं तर मग ते कर्ज तुमचं सँक्शन होणार, लोन सँक्शन होणार आणि मग तुम्हाला जेवढे हातात खर्चायला पैसे लागणार आहेत पुरेसे आहेत तेवढे ते मिळणार. पण आता अशी परिस्थिती आहे की आता सध्याला म्हणजे लोन जरी आपण सँक्शन व्हायचं तर अजून हेच नाही आहे, लोन सँक्शन होते का नाही झाल्यावर तर सांगणच, पण बघू आता काय होतंय काय नाही. तर त्यासाठीच आमचे प्रयत्न चालू आहेत आत्तापर्यंतचे. तर आता चला, सकाळचं वेळ आहे मी आणि सकाळीची पीठ मळते. काल मी दळण आणलं ते दळण तसंच ठेवलेलं, त्याच्यानंतर मग डबे वगैरे घासलेले तर त्या डब्यातमध्ये दळण वगैरे ठेवून दिलं. तर पावसामुळे काय होतंय माहिती आहे का, ते गहू वगैरे आहेत ना ते नरम होतात आणि वाळत घालायला कुठं जागा नाही, पाऊस नुसता येतोयच येतोच आहे आणि ऊन तर प काय पडत नाही आहे, त्याच्यामुळं काय कळतच नाही आहे. ते नरम झालेले आहेत पूर्ण आणि ते नरम झाल्यामुळे ना ते व्यवस्थित दळले नाही गेलेले आहेत, असे हरभरे चरबरीत असं दळलेलं आहे आणि त्याच्यामुळे चपात्या पण व्यवस्थित येतील का नाही ह्याची शाश्वती नाही आहे. कारण मग चपात्या पण तशाच येणार, पीठ जर चांगलं असेल दळलं असेल तर मग ते चपात्या चांगल्या येतात, नाही तर मग ते नुसतं वाया गेल्यासारखं काय उगाचच वातड चपात्या होतात. तर आता चला पीठ वगैरे मळते मी आणि स्वयंपाक वगैरे करायला लागणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय नक्की सांगा मला कमेंट करून. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.